या अडीच महिन्यांमध्ये देशात लोकसभा निवडणूक समोर येणार आहे. यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष एक मजबूत उमेदवार आपल्यासाठी आपल्या लोकसभा सीटवर लढवण्याची तयारी करत आहे. राज्यभरामध्ये दोन महाशक्ती एकमेकांसमोर येत आहेत, एक महाआघाडी, एक महायुती. महायुतीमध्ये जवळपास मिशन फॉर्टी फाय प्लसचा नारा जो दिला गेला आहे त्यासाठी उमेदवार शोधण्याचं काम सुरू आणि एक मोठा चेहरा आज शिवसेनेसोबत जोडला गेला आहे, तो म्हणजे Congress चे माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री आणि Congress चा एक मोठा चेहरा milind deora. milind deora यांनी हा निर्णय का घेतला हे सांगण्यासाठी माझ्यासोबत स्वतः milind deora आहेत. मिलिंदजी, पंचावन्न वर्ष आपण Congress, आपला परिवार Congress पक्षासोबत राहिला. असं असोसिएशन होतं की तुमचे वडील, तुम्ही हे नातं तुटणार नाही अशा प्रकारचं एक समीकरण जुळलं होतं. पण अखेर असं काय झालं की तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागला आणि तुम्ही Congress सोडून शिवसेनेत गेलात? आयडिओलॉजी एवढी बदलली की तुम्हाला शिवसेनेत जावं लागलं.
हो, जुने नाते खूपच जुने आहे आणि पंचावन्न वर्षाचे जुने नाते आहे. नाईन्टीन सिक्स्टी एटमध्ये माझे स्वर्गीय वडील मुरलीभाई यांनी Congress मध्ये जेव्हा इंदिराजी पक्षाचा आणि नेते होते तेव्हा पक्षात त्यांनी जॉईन केले. मी दोन हजार चारला Congress पार्टीमध्ये formally candidate as a candidate मी पार्टीला जॉईन केले होते. आणि आज पण माझ्यासाठी एक खूपच इमोशनल आहे. मी मी अजून भावूक आहे की मी हे नाते संपवले. जर तुम्ही मला डिसेंबरमध्ये विचारलं असते की तुम्ही Congress कधी सोडू शकतो, तर मला कधीच वाटलं नव्हतं. पण एक मी तुम्हाला एक हिस्ट्री सांगू इच्छितो की नाईन्टीन सिक्स्टी एटचा Congress आणि आजचा Congress मध्ये भरपूर फरक आहे. जेव्हा राजकारण राजकारणात आलो, माझे स्वर्गीय वडील जेव्हा राजकारणात आलो, आमचे एकच उद्देश, एकच लक्ष होतं की मुंबई, Maharashtra आणि देशातील सामान्य लोकांची मदत करणे. तुम्ही पाहिलं असेल की गेल्या दहा वर्षे most challenging period of Congress's history as opposition, माझं ट्विट ट्विटर फीड तुम्ही पाहू शकतो. माझे ट्विटर फीडवरती मी नेहमीच कन्स्ट्रक्टिव्ह सजेशन्स दिले. गव्हर्नमेंटनी, केंद्र शासनाने मेक इन इंडियाचा अनाऊन्समेंट केली, मी सजेशन दिली की how to improve Make in India, how to make India manufacturing based base, Maharashtra तील जास्त अट्रॅक्शन इन्व्हेस्टमेंट कशा कशी येणार. अनफॉर्च्युनेटली Congress कडे आता हे कन्स्ट्रक्टिव्ह अजेंडा की देश, भारत, मुंबई, Maharashtra ला पुढे नेण्यासाठी त्यांच्याकडे कन्स्ट्रक्टिव्ह अजेंडा नाही राहिला. एकमेव विचारधारा आहे Congress कडे की मोदीजी जर म्हणेल की Congress पार्टी खूप अतिशय छान चांगलं पार्टी आहे तर त्यांच्या विरोधात बोला. तर माझ्यासाठी मला राजकारण एक पॉलिटिक्स आणि पक्ष एक माध्यम आहे, एक मीडियम आहे, ज्यांच्या माध्यमाने मी जनतेसाठी काम करू शकतो. आणि म्हणून मी मला मी ठरवलं की मला Congress च्या माध्यमातून मी जनतेसाठी, मुंबईसाठी, दक्षिण मुंबईसाठी, देशासाठी मला काम करण्याची हे जे स्पेस होतं की कन्स्ट्रक्टिव्ह काम करण्यासाठी, हळूहळू स्पेस श्रिंक होत होते. आणि शिंदे साहेबांना मी भेटलो. शिंदे साहेबांचा मी गेल्या दीड वर्षे मला पाहण्यात आले की मुंबईसाठी त्यांची खूप मोठी विजन आहे. सी एमकडे, नरेंद्र मोदीजींकडे एक विजन आहे, पॉझिटिव्ह विजन आहे देशला पुढे नेण्यासाठी. त्यांनी मला पक्षात येण्याचे आमंत्रण दिले. मला कन्स्ट्रक्टिव्ह काम करायचं आहे.
नाही, पण मिलिंदजी, माझा प्रश्न हाच आहे की तुम्ही म्हणाल डिसेंबरमध्ये मला विचारलं असतं तर मी Congress सोडणार नाही हेच म्हणालो असतो आणि विचारही तसा होता.
मी तुम्हाला एक गोष्टी सांगतो, एक सांगू इच्छितो की संजय राऊत साहेब एक अनुभवी पॉलिटिशियन आहे. त्यांनी गेल्या दोन आठवड्यात त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. त्यांनी हिंदीमध्ये I think press कॉन्फरन्समध्ये सांगितलं की Congress पार्टी को शून्य सीटों से शुरू करना चाहिए. जे सीट वाट जागा वाटपचा चर्चा आहे.
बरोबर,
माझ्याशिवाय कोणी सांग त्यांना उत्तर दिलं नाही, त्यांना काउंटर केलं नाही. मुंबई Maharashtra केंद्रामध्ये कोणत्याही लीडरनी त्यांना काउंटर केली नाही की आता उबाठा, आजचा उबाठा आणि दोन हजार एकोणीसचा उबाठा मध्ये भरपूर अंतर आहे.
कोणतेही Congress समोर आले नाही,
हो, दोन हजार एकोणीसमध्ये पक्षांनी ठरवलं की आम्हाला पोस्ट पोल अलायन्स करायचं आहे उबाठा बरोबर. तेव्हा मी तुम्हाला एक गोष्टी सांगू इच्छितो की सोनियाजींनी मला विचारलं होतं दोन हजार एकोणीसमध्ये की इनके साथ अलायंस हमें करना चाहिए की नहीं करना चाहिए, कुछ आयडियोलॉजिकल कंपॅटेबिलिटी नहीं है.
तुम्ही विरोध केला.
आणि मी त्यांना सल्ला दिलं होतं की हा अलायन्स जर आम्ही केले तर पक्षाचं नुस नुकसान होईल. कारण मी आदित्याजी उद्धवजींना पण मीन्स जुने रिलेशनशिप आहे आणि मी आदित्याजींना त्यावेळी सांगितलं की तुम्हाला पक्षाला संपवायचं आहे, तुम्हाला उबाठांना संपवायचं आहे. आणि मी सोनियाजींना सांगितलं की we should not finish Congress by doing this alliance.
म्हणजे तुम्हाला वाटतं की शिवसेनेसोबत जाऊन Congress नं स्वतःला स्वतःचं नुकसान करून घेतलंय आणि ह्या गोष्टी तुम्ही केंद्राला पण सांगितलं. मग असं काय होतं की अजूनही ते अलायन्स आहे,
नाही, मी सांगित मी मी सांगितलं असं एक गोष्ट नाही आहे. पक्षाला सोनियाजी, राहुलजी सर्वांना माहिती आहे की उभटांची उद्देश लक्ष काय आहे की त्यांना ममता बॅनर्जीसारखा मेन ऑपोजिशन पार्टी राज्यात राहायचं आहे.
राज्यात राहायचंय,
पण पक्षाचं म्हणणं होतं आणि लिडरशिपचं म्हणणं होतं की आम्ही जेव्हा अलायन्स करतो तेव्हा अलायन्स ऑफ ऑपॉर्च्युनिझम, आम्ही मराठीमध्ये संधीसाधू युती, संधीसाधूपणा आणि सत्तेसाठी तुम्ही विचारधारेशी तडजोड केली नाही केली पाहिजे, Congress चं म्हणणं होतं.
संधी साधावी लागते केली त्यांचं म्हणणं तुम्ही म्हणताय.
पण आमदारांनी पण थोडंसं आर्म ट्विस्टिंगचा टॅक्टिक केलं आणि युती झालं. तर असं भरपूर गोष्टी होतं आणि मला Congress वर आता टीका नाही करायचं आहे.
नाही, पण असंही बोललं जातं ना की आता महाविकास आघाडीमध्ये दक्षिण मुंबईची जागा जी आहे ती अरविंद सावंत यांना देण्यावरती उद्धव ठाकरे आग्रही होते, कारण ते सिटिंग एम पी आहेत. तुम्हाला तिथून संधी दिली जात नव्हती किंवा तुम्ही त्याच्यासाठी आग्रही होता आणि यामुळेच तुम्ही आधी भाजपकडे गेलात, मग नंतर अजित पवारांकडे गेलात आणि तिथून मग शिंदेकडे गेलात, अशा प्रकारची चर्चा आहे.
हे स्पेक्यु हे स्पेक्युलेशन, मी चर्चा कुठे आहे? मीडियामध्ये चर्चा आहे, मीन्स मी इकडे गेले ते असं काय नाही. मी पदासाठी, कोणताही पदासाठी, कोणताही पोस्टसाठी मी इथे नाही आलो. Congress ने मला दुर्लक्ष करूनही मी दहा वर्षे लॉयल राहिलो. मला कुठे पदासाठी जायचं होतं तर I would have gone long back.
पण दुर्लक्ष केलं तुम्ही म्हणताय, असं एका महिन्यामध्ये काय बदललं? माझा प्रश्न असा आहे की पंचावन्न वर्ष तुम्ही एकत्र, या हे कुटुंब तुमचं एकत्र होतं, मुरलीभाईंनी जे केलं, मुरलीभाईंना जे पक्षाने दिलं,
बघा, मला ह्या ह्या इश्यूवर मला जास्त बोलायचं नाही. मी मला मी अगोदर पण सांगितलं होतं की मला हे माझ्यासाठी एक इमोशनल डिसिजन आहे. आरोप प्रत्यारोप हे चालतील मीडियामध्ये. माझी मेन सॉर पॉईंट की मला कन्स्ट्रक्टिव्ह काम करायचं आहे. निगेटिव्ह काम एक एक मी मी काल भाषणमध्ये म्हणालो की माझ्यासाठी जनसेवा ही एकमेव विचारधारा आहे. मोदीजींचा विरोधात बोलणं हे एकमेव विचारधारा माझ्यासाठी नाही.
Congress ची होती ती.
Congress ची आहे, माझ्यासाठी कन्स्ट्रक्टिव्ह काम करणे हे विचारधारा आहे.
Congress मध्ये जर आपण बोललो तर Congress मध्ये एक एक मोठे मोठे चेहरे, यंग चेहरे तुम्ही होतात, एक युवा नेता म्हणून तुम्ही केंद्रीय मंत्री राहिलात, अनेक असे चेहरे आहेत जे राहुल गांधीसोबत जवळून त्यांनी काम केलं, पण एक एक करून ते सोडून जात आहेत. याचं कारण तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सगळ्यांशी बोलला असाल, असं काय होतंय की Congress मध्ये राहण्याची कोणाची इच्छा नाहीये?
नाही, Congress पार्टीने Congress पार्टीने ज्योतिरादित्य सिंधिया असो, सचिन पायलट असो, माझ्यासारख्या नेत्यांना संधी दिली.
पण जेव्हा आम्ही आमची क्षमता दाखवली तेव्हा आम्हाला बाजू करण्यात का आले हे तुम्ही विचार करा आणि Congress पक्षाला विचार करावा लागेल,
पण काही झालं असेल, का झालं तर?
Congress पार्टीला विचार करावा लागेल.
पण तुम्ही फ्युचर म्हणून तुम्हाला प्रोजेक्ट केलं गेलं होतं दरवेळेला, तर जे फ्युचर आहेत त्यांनाच डावललं गेलं,
मी ऑलरेडी तुम्हाला मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की जेव्हा when we showed our capability then why were we ignored?
कोणाला पटलं नाही ते.
I don't know. तुम्ही Congress internal politics आहे, थोडं काही लोकांना इन्सिक्युरिटी वाटलं असेल.
Internal politics. एक संजय राऊत आज म्हणाले तुमच्या राजीनाम्यानंतर की आता कुठेही आयडिओलॉजी आणि लॉयल्टी हा विषय राजकारणात राहिलेला नाही. तुमच्यावर टीका होती ती
Maharashtra तील सध्याची चर्चा खूपच विचित्र आहे. जे विचारधारेशी जे जे लॉयल राहिले त्यांच्यावर गद्दाराचे आरोप आहे आणि ज्यांनी विचारधारेशी गद्दारी केले ते स्वतःला इमानदारीचे सर्टिफिकेट देत आहे. खोके देत देत आहे त्यांच्यावर खोके घेण्याचे आरोप आहे.
त्यांच्यावरच,
हीच विचित्र परिस्थिती आहे Maharashtra तील. उबाठांची विचारधारा काय आहेत मला अजून कळलं नाही. दोन हजार एकोणीस नंतर त्यांनी विचारधारेशी वन हंड्रेड पर्सेंट कॉम्प्रोमाइज तडजोड केली, पण Congress पार्टीची काय विचारधारा आहे ते मला चांगले माहीत आहे. नंबर वन, ते वीर सावरकर, छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे यांना अजिबात मानत नाहीत. एम व्ही एची स्थापना झाल्यापासून तुम्ही मला एक सोशल मीडियावर एक पोस्ट दाखवा. हे विचारधारा is a oppor politics of opportunism.
दोघांचं, Congress आणि SHIVSENA.
Hundred percent दोघांचा ऑपॉर्च्युनिझम पॉलिटिक्स.
पण ह्यानं Congress ला नुकसान होत नाहीये, कारण आपण स्वतः म्हणताय
आणि हे मोदीजी लोकशाह, हे हुकुमशाह चालू आहे, हुकुमशाह आहे. आपल्या चुका आणि संधी साधूपणा हे आम्ही इंग्लिशमध्ये की कव्हर अप करण्यासाठी, झाकण्यासाठी हे सर्व वाईट एक्सक्युजेस आहे. आणि जनते, मला वाटते की जनते, मुंबई Maharashtra चे जनते, त्यांना माहीत आहे की कोण कोणी पक्ष विचारधारेशी तडजोड केली आहे. Who is an opportunist, who is not an opportunist.
दक्षिण मुंबईच्या जागेवरनं भाजप इच्छुक आहे असं म्हटलं जातं, राहुल नार्वेकरांच्या नावाची चर्चा आहे, स्वतः मंगलप्रभात लोढा पण इच्छुक आहे, तर त्यामुळं वाद होण्याची शक्यता आहे का महायुतीमध्ये?
मला मला माहीत नाही. मला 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 मी मी खरं सांगू, मला माहीत नाही, मला माहीत नाही. I don't I don't मला माहीत मला माहीत नाही आणि मला ह्या विषयावरती जायचं नाही. हे महायुती आहे, महायुती डेमोक्रॅटिकली डिस्कशन होतील, त्यानंतर युती ठरवतील.
Congress ला सल्ला काय द्याल? तुम्ही निघालात, तुम्ही बोललात, कारण ज्या प्रकारे
मी Congress ला सल्ला देईल की देशात देशाचे जनते आणि Maharashtra जनतेची एक अपेक्षा आहे की कन्स्ट्रक्टिव्ह ऑपो ऑपोजिशन व्हायला पाहिजे देशात.
मुंबईचा विषय आलाय म्हणून हा एक प्रश्न राहिला माझा. तुम्ही तुमच्या पोस्ट जेव्हा पक्षप्रवेश केला की Congress वर आरोप केले की बिझनेसमॅनला थ्रेट करतात, बिझनेस इंडस्ट्रीला थ्रेट करतायत, इंडस्ट्रियलिस्टला इंडस्ट्रियलिस्टला त्यांनी थ्रेट केलेलं आहे. म्हणजे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की ते
तुम्हाला जर मुंबईमध्ये सामान्य लोकांना नोकरी द्यायचं आहे तर you have to have industry in the city. If you are doing हफ्ता वसुली, people will not come to the city to work.
Congress करते?
एम व्ही एमध्ये काय झालं तुम्हाला माहिती काय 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 हो होत होते?
नाही, खुलून बोला जरा, तुम्ही आरोप करताय तर तुमचे आम्ही म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हटलेलं बरं.
अरे तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. एक पोलीस, एक भ्रष्ट पोलीस ऑफिसर इंडस्ट्रियलिस्टचा घरचा बाहेर जाऊन त्यांनी एक्स्टॉर्शन करण्यासाठी प्रयत्न केले होते.
हां,
Maharashtra चे मुख्यमंत्र्यांनी त्यांना on the floor of the house त्यांना क्लीन चिट दिली. त्यामुळे तुम्ही मला सांगा की इन्व्हेस्टमेंट्स येणार आहे का Maharashtra मध्ये?
बरोबर.
कोणी कोण कोण इन्व्हेस्ट करते? जर देशात जर सर्वात मोठ्या इंडस्ट्रियलिस्टला तुम्ही जर ब्लॅकमेल, आणि मी
म्हणजे त्यांना ब्लॅकमेल केलं, कट रचला गेला असं म्हणतात.
तुम्हाला काय वाटतं काय केलं त्यांनी?
नाही, तुम्ही बोला, आम्हाला वाटण्याचं काही म्हणजे तुमच्याकडे माहिती असेल म्हणून म्हणतोय की तुम्ही या क्षेत्रातलेच आहात.
अरे ब्लॅकमेल केलं माहिती नाही, बाय मीन्स पब्लिक जे पब्लिकमध्ये आहे की हंड्रेड पर्सेंट. आणि म्हणून मी Congress पक्षाला पण जेव्हा एम व्ही ए सत्तेवर होती तेव्हा मी सांगितलं की मला मीन्स उद्योगपतींना पैशासाठी ब्लॅकमेल करण्यास मदत मदत करण्यास मी नकार दिला.
किती पॉझिटिव्ह आहात लोकसभा निवडणुकींसाठी आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकींसाठी? शिंदे स्वतः म्हणाले की मी आठ महिने मुख्यमंत्री आहे, पण तुम्ही किती पॉझिटिव्ह आहात की भविष्यातही शिंदेचं नेतृत्व राज्याला मिळेल
तर मला खात्री आहे की Maharashtra ची जनता नक्कीच शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीला एक संधी देतील.
आणि चोवीस नंतर शिंदेच असतील परत?
धन्यवाद. Hundred percent.
तर milind deoraजी स्पष्ट मत इथं व्यक्त करताना की ज्या प्रकारे त्यांना Congress पक्षानं डावललं, ज्या प्रकारे Congress मध्ये एक नकारात्मक शक्ती काम करत होती, नकारात्मक राजकारण होत होतं, या सगळ्या बाबींना पाहताच त्यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि पुढे जनतेच्या भलेसाठी, मुंबईकरांच्या भल्यासाठी ते काम करतील आणि यासाठी शिंदेंची साथ, भाजपाची साथ आणि महायुतीची साथ त्यांनी घेतलेली आहे. कॅमेरामॅन उत्तम आणि अजय शिवतरकरसह गणेश ठाकूर, ABP Maza, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.